राज्यात गेल्या काही काळात पावसानं उसंत घेतली होती, पण आता पावसानं पुन्हा जोरदार सुरुवात केली आहे. राज्यात पाऊस जोरदार बरसतोय. यामुळे नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होतीये. अनेक ठिकाणी नदी नाल्यांना पूर आलाय. सखल भागात पाणी साचलंय. राज्यातली ही पूरपरिस्थिती पाहता प्रशासनाकडून काही ठिकाणी सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्यात. राज्यातल्या याच पावसाची स्थिती दाखवणारी दिवसभरातली 10 दृश्य पाहूया या व्हिडिओतून. रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. मंडणगड तालुक्यातले रस्ते जलमय झालेत. मुसळधार पावसामुळे भिंगळोली बस डेपो, शासकीय रेस्ट हाऊस परिसरात पुराचं पाणी शिरलंय. दापोली फाटा समर्थनगर परिसरात रहिवासी भागात पाणी शिरल्यानं नागरिकांचा खोळंबा झाल्याचं दिसून येत आहे. मुंबईत सकाळपासून जोरदार पाऊस सुरू आहे. मुंबई पूर्व उपनगरात काही सखल भागात पाणी साचलंय. मानखुर्द रेल्वे स्टेशन, विक्रोळी पूर्व रेल्वे स्टेशन या परिसरात जोरदार पाऊस सुरू असल्यानं पाणी साचलंय. साचलेल्या पाण्यातून प्रवाशांना पायपीट करावी लागतीये. मुंबईतल्या कांदिवली, बोरिवली, गोरेगाव, जोगेश्वरी, वांद्रे परिसरात दमदार पावसानं हजेरी लावली आहे. रत्नागिरीत सकाळपासून मुसळधार पाऊस होत असल्यानं सावित्री नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. ठाणे परिसरात मुसळधार पाऊस बरसतोय. यामुळे मुख्य रस्त्यावर पाणी वाहत असल्याचं चित्र आहे. या पाण्यातूनच वाहनांची ये जा सुरू आहे. तसंच नागरिकांनाही याच पाण्यातून वाट काढावी लागतीये. नवी मुंबई परिसरातही जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे तुर्भे MIDC रस्त्यावर पाणी साचलंय. या पाण्यातूनच वाहनांची ये जा सुरू आहे. भिवंडी परिसरातही दुपारनंतर पावसानं हजेरी लावली आहे. अचानक आलेल्या पावसानं नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. यामुळे मुख्य रस्त्यावर वाहतूक कोंडी झाल्याचं दिसून आलं. हवामान विभागानं जारी केलेल्या इशाऱ्यानुसार मुंबई, ठाणे, पालघर, पुणे, नाशिक, सातारा आणि कोल्हापूरच्या काही भागात पुढच्या 24 तासात मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. काही भागात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. रत्नागिरीच्या संगमेश्वर तालुक्यातील गड नदीला पूर आलाय. नदीच्या पात्राचं पाणी माजखन बाजारपेठेत घुसलंय. गड नदीला आलेल्या पुराच्या पाण्यानं दुकानं पाण्याखाली गेल्याचं दिसून येत आहे. रायगड जिल्ह्यात पावसानं दमदार हजेरी लावली आहे. महाड शहराला पुराच्या पाण्याचा विळखा बसल्याचं दिसून येत आहे. रायगड जिल्ह्याला हवामान विभागानं रेड अलर्ट जारी केलाय. यानुसार रायगड जिल्ह्यात सकाळपासूनच पावसानं धुमाकूळ घातलाय. मुसळधार पावसानं सावित्री नदीला पूर आलाय. पुराच्या या पाण्यानं शहराला चहूबाजूंनी पुराच्या पाण्याचा वेढा पडलाय. राज्यात पुणे, रत्नागिरी, मुंबईसह सांगलीमध्ये जोरदार पाऊस होतोय. रायगडमध्ये मुसळधार पावसामुळे बहुतांश शाळा बंद करण्यात आल्यात. रायगड जिल्ह्यातल्या नागोठणे बाजारपेठेतही पुराचं पाणी शिरलंय. यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. रायगड जिल्ह्यातल्या आंबा नदी काठच्या नागोठणे बाजारपेठ, कोळीवाडा आणि ST stand परिसरात पुराचं पाणी शिरलंय. ग्राहकांनी गजबजलेली बाजारपेठ पुराच्या पाण्यामुळे ठप्प झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
आंबा नदीनं धोक्याची पातळी ओलांडल्यानं दुकानात पाणी शिरल्यानं दुकानदार आणि व्यापारी चिंतेत आहेत. सलग पाऊस पडला तर पूरपरिस्थिती अधिक भयंकर होण्याची शक्यता वर्तवली जाते. सांगलीच्या चांदोली धरण परिसरात उसंत घेतलेल्या पावसानं पुन्हा दमदार सुरुवात केली आहे. संततधार पाऊस सुरू आहे. शिराळा तालुक्यातल्या चांदोली तसंच वारणा धरण क्षेत्र परिसरात मुसळधार पाऊस झाल्यानं धरणाच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होतीये. पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या पावसामुळे धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात येत असल्यानं प्रशासनानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. राज्याच्या काही भागात मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलाय, तर काही भागांमध्ये अद्यापही पावसाची प्रतीक्षा आहे. भारतीय हवामान विभागानं राज्यभरात जोरदार पावसाचा इशारा दिलाय. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातल्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. रायगड जिल्ह्यातल्या पाली आंबा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होतीये. यामुळं पाली खोपोली या राज्य महामार्गावरची वाहतूक धीम्या गतीनं सुरू आहे. आंबा नदीला आलेला पूर पाहता प्रशासनानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. रत्नागिरी शहरातला संगमेश्वर आठवडी बाजार बंद ठेवावा लागणार आहे, कारण बाजारपेठेत पावसाचं पाणी साचलंय. बाजारपेठेतली जवळपास पूर्ण दुकानं पुराच्या पाण्यात बुडाल्याचं पाहायला मिळतंय. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागानं कोकणात येलो अलर्ट जारी केलाय, तर रायगड जिल्ह्याला रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. किनारपट्टी भागातल्या नागरिकांनी सावधगिरी बाळगावी असं आवाहन हवामान विभागानं केलंय. पुणे, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यात विशेषतः घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
एकंदरीत राज्यात सगळीकडेच पावसानं धुमाकूळ घातलाय. नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होतीये. त्यामुळे प्रशासनानं नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. तसंच राज्य सरकारची NDRF तसंच SDRF तुकड्याही तैनात ठेवण्यात आलेल्या आहेत.